नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम. माजलगाव तालुक्यातील काही शेतमजूर महिला ह्या गेवराई तालुक्यातील मारफाळा परिसरामध्ये एका राठोड नावाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गुत्त घेतलेलं काम करून देण्यासाठी आल्या होत्या. मात्र या मजूर महिला आणि सदरील शेतकरी शेतमालकासोबत त्यांची चांगलीच भांडणं झाली आणि या भांडणामध्ये काही शेतमजूर महिला जखमी झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जी काही मारहाण केलेली आहे त्यांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार देण्यात आलेली आहे, त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रकरण असं आहे की माजलगाव तालुक्यातील राजेगाव येथील काही शेतमजूर महिला गेवराई तालुक्यातील मारफाळा परिसरामध्ये एका राठोड नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात काम करण्यासाठी, म्हणजे काम जो गुत्ता आहे तो गुत्ता घेऊन कामाला आल्या होत्या. गुत्ता लवकरच संपला आणि शेतकऱ्याला जे काही ठरलेल्या प्रमाणामध्ये पैसे द्यायचे होते ते थोडंसं जड झालं. म्हणजेच काय, तर रोजारोजी करत असलेल्या महिला रोजाने आल्या की सकाळी 10ला यायचं आणि संध्याकाळी 5ला जायचं. काम मात्र रोजाने लावल्यासारखं, आपण सहजच म्हणतो काय रोजाने लावल्यासारखं काम करतात, तर तशा प्रकारच्या महिला रोजाने लावलेले काम करत असतात. मात्र जे गुत्त घेतलेलं असतं, म्हणजे त्याला थोडक्यात ग्रामीणच्या भाषेमध्ये सांगितलं तर अंगावर घेतलेलं काम असतं, ते लवकरात लवकर करून ते निघून जातात. आणि तशीच परिस्थिती जी आहे ते काल गेवराई परिसरामध्ये घडली की सदरील शेतमजूर महिला आहेत, जवळजवळ त्या सर्व महिलांनी जे घेतलेलं काम होतं वेळेच्या अगोदर जे आहे ते पूर्ण केलं. नंतर शेतकऱ्याला वाटलं की इतक्या लवकर काम कसं काय झालं आणि त्याच्यानंतर तुम्हाला कसे काय पैसे द्यायचे असं म्हणून त्यांची हुज्जत झाली, एकमेकांवर शिवीगाळ केली. काही महिला त्याच्यामध्ये मारहाणीमध्ये जखमी झाल्यात. काही पुरुष शेतकरी जे होते त्या महिलांना त्यांनी मारहाण केली. व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काही व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे विचलित करण्यासारखे आहेत, त्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाहीत. काही व्हिडिओ दाखवण्यासारखे आहेत ते पहा तुम्ही स्क्रीनवर. अशी सगळी परिस्थिती झाली आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये सदरील शेतमजुराने जे आहे ते कारवाई केलेली आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती मिळते.